खरं म्हणजे नारायण राणे, निलेश राणे, नितेश राणे हे औल हैवान आहेत, हैवान. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा ज्या पद्धतीने ह्या भ्रष्टाचारी कामामुळे कोसळली, त्याचं प्रायश्चित घेण्याच्या ऐवजी त्याच्या पाठीमागे षडयंत्र आहेत असं म्हणणाऱ्यांची अकलेची कीव करावीशी वाटते.
भाजपमध्ये सुद्धा गळती लागायला लागली, याचं कारण काय असं वाटतं तुम्हाला?
खरं म्हणजे महाराष्ट्र राज्यातलं भाजप मिंदे हे जे सरकार आहे हे निवडणुकांपासून खूप दूर पळायला लागलेलं आहे. ऑक्टोबरमध्ये निवडणुका होणं अपेक्षित आहे, परंतु आत्ताच्या माहितीप्रमाणे निवडणुका ह्या नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये जातील आणि जेवढ्या निवडणुका जवळ येतील तेवढा तेवढा भारतीय जनता पक्षाची जी आहे ती गळती खूप मोठ्या प्रमाणात होईल. त्या सर्वांना माहिती पडलेलं आहे की जुमलेबाजांचं सरकार आता आऊटधोटक्याचं राहिलेलं आहे, त्यामुळे त्यांचं त्यामध्ये राहण्यामध्ये काय अर्थ नाही असं समजून भाजपमध्ये खूप मोठी गळती लागलेली आहे.
तो लोकसभेचा ट्रेंड आहे तो कायम राहील का?
सर, अजित अजित पवार गट
तुझा लोकसभेला जो ट्रेंड होता तोच कायम राहील असं वाटतं?
शंभर टक्के राहणार, शंभर टक्के राहणार लोकसभेचा.
प्रश्न घेतोया. अजित पवार गटामुळे भाजपला गळती लागल्याची चर्चा आहे, तर भाजपकडून नाराजांची मनधरणी सुरू आहे. पक्षांतर रोखण्यासाठी हे प्रयत्न केले जातात, काय सांगाल?
माझ्या माहितीप्रमाणे विधानसभेच्या निवडणुकीला अजितदादा गटाला वाटाण्याची अक्षता लावण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यांची वेळ झालेली आहे, वेळ संपलेली आहे, गरज सर्व वैद्यमरोत अशा पद्धतीने अजित गटाला फेकून देतील आणि उरलेले दोघे एकत्र राहून निवडणुका लढतील.
सर.
तिसरी आघाडी अस्तित्वात येईल असं वाटतंय?
तिसरी आघाडीची फार मोठ्या प्रमाणात शक्यता वाटत नाही आहे. काही जण येण्याचा प्रयत्न करतील पण यशस्वी होतील असं वाटत नाही.
निलेश राणे, नितेश राणे यांनी जो आता पुतळ्या प्रकरणी जे काही वक्तव्य केले की त्यांचं असं म्हणणं आहे षडयंत्र असावं आणि याची सरकारने चौकशी करावी, याबद्दल तुमचं काय मत आहे?
खरं म्हणजे नारायण राणे, निलेश राणे, नितेश राणे हे औल हैवान आहेत, हैवान. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा ज्या पद्धतीने ह्या भ्रष्टाचारी कामामुळे कोसळली, त्याचं प्रायश्चित घेण्याच्या ऐवजी त्याच्या पाठीमागे षडयंत्र आहेत असं म्हणणाऱ्यांची अकलेची कीव करावीशी वाटते.
त्याने वैभव नाईकांवरती आरोप केले.
बेशरम वृत्तीचे आरोप आहेत ते.
महाविकास आघाडीचं जे जागा वाटपाचं जे आहे ते किती दिवसात होईल असं वाटतं तुम्हाला?
साधारण गणेश चतुर्थीच्या नंतर जागा वाटपावर अंतिम चर्चा होईल.
यामध्ये आणखी कोण पक्ष येण्याची शक्यता आहे जॉईन करून घेण्याची? वंचित आघाडीने काल असं म्हटलंय की आमचे दरवाजे खुले आहेत, तुम्ही वंचितला पुन्हा
महाविकास आघाडीचे पूर्वीचे जे घटक पक्ष आहेत त्याच्यामध्ये शेकापा आहे, सपा आहे, बसपा आहे, हे तर आहेतच चर्चेमध्ये. वंचितने यावं की नाही ते त्यांनी न निश्चित करावं. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला त्यांची खूप मोठ्या प्रमाणात मनधरणी आम्ही सर्वांनीच केली.
आणि त्यावेळेला जर वंचित ऐकलं असतं तर आज वंचितचे किमान तीन खासदार महाराष्ट्रामधून निवडून आले असते. परंतु आता येतील नाही येतील पण पाहू.
ही चिपळूण संगमेश्वर विधानसभा ह्याच्यामध्ये प्रशांत यादव यांची तयारी सुरू आहे. तुमचा शिवसेना म्हणजे उबाठा गटा पक्षाचा याला पाठिंबा आहे का? म्हणजे ही सीट डिक्लेअर अशी पकडायची,
अजून महाराष्ट्रातल्या कोणत्याही जागेचं वाटप झालेलं नाही आहे. चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने सुद्धा दावा केलेला आहे, परंतु या सगळ्या मतदारसंघाचं वाटप हे गणेश चतुर्थीच्या नंतर होईल.
पण समजा ही कन्फर्म झाली तर तुम्ही सपोर्ट
महाविकास आघाडीचे जे जे उमेदवार असतील त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावंच लागेल.
या जागेबद्दल तुमचं काय मत? ही जागा कोणाची?
की या जागेबद्दल अद्यापही म तिढा सुटलेला नाही आहे.
नाही नाही निवडून येण्याची किती हे वाढ?
एक हजार एक टक्के महाविकास आघाडीचा आमदार निवडून येणार.